Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत येथे प्रभाग सहामध्ये असणाऱ्या कापसे माळी चोरमुले शिंदे या वस्ती भागास आदर्श नगर असे नाव संबोधित करून आदर्श नगर या फलकाचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय विक्रमदादा ताड यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी माननीय प्रभाकर भाऊ जाधव, बंटी दुधाळ, किरण मामा शिंदे, योगेश पाटील, संतोष चौगले, नामदेव माळी, प्रकाश साळुंके, कापसे मामा, संतोष माळी, संजू माळी व या परिसरातील सर्व शेतकरी बांधव उपस्थित होते. उद्घाटनानंतर या ठिकाणी माननीय विक्रमदादा ताड यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. आज गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर जनावर बाजाराच्या समोर जत शहरात नव्याने होत असलेल्या डिजिटल सेंटरचे उद्घाटन मोठ्या थाटामाटात पार पडले. या उद्घाटन प्रसंगी माननीय विक्रमदादा ताड या ठिकाणी जाऊन डिजिटल सेंटरला शुभेच्छाही दिल्या. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.